गाय अंगणात गेल्यानं दोन साडू आणि दोन बहिणीमध्ये तुफान राडा. खेड लेझुंगे गावात एका क्षुल्लक कारणावरून तुफान राडा झाल्याची घटना समोर आली आहे. फक्त गाय अंगणात गेली म्हणून दोन साडू आणि दोघी बहिणींमध्ये इतकी जबरदस्त हाणामारी झाली की शेवटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करावा लागला. बापू चंद्रभान सोनवणे यांनी लासलगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यांच्या शेजारील त्यांचे साडू भाऊसाहेब गोधडे आणि त्यांच्या पत्नी सुनीता या राहतात. 29 जानेवारीच्या रात्री 10 वाजताच्या सुमारास बापू सोनवणे हे आपल्या कुटुंबासह ओट्यावर झोपले होते. त्याचवेळी त्यांची गाय भाऊसाहेब गोधडे यांच्या ओट्यावर गेली आणि इथूनच राड्याची ठिणगी पडली. भाऊसाहेब गोधडे यांनी संतापून बापू सोनवणेंना सुनावलं, तुझी गाय नीट बांध. यावर सोनवणे म्हणाले, ते मूक जनावर आहे, त्याला काय कळणार. बस एवढ्यावरून गोंधडे दाम्पत्यांचा पारा चढला. त्यांनी शेजारी पडलेली जाडजूड काठी उचलली आणि भाऊसाहेब यांनी ती सरळ सोनवणेच्या डोक्यात आपटली. सुनीता गोधडे यांनीही काही कमी न करता त्यांच्या हातातील काठीनं सोनवणेच्या दोन्हीही पायावर, पाठीवर आणि खांद्यावर जोरदार फटके मारले. सोनवणेंची पत्नी आशा त्यांना वाचवायला आली, तिलाही तेव्हा शिवीगाळ करत थप्पडांचा वर्षाव करण्यात आला. दोघांचा वाद टोकाला गेल्यामुळे शेवटी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप शिंदे अधिक तपास करत आहेत. गावात हा प्रकार चर्चेचा विषय ठरला असून एक गाय शेजाऱ्यांमध्ये इतका मोठा संघर्ष निर्माण करू शकते यावर अनेकांचा विश्वासच बसत नाहीये. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.